स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे अकोला जिल्ह्याअंतर्गत अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी भरती निघालेली आहे. ही भरती मित्रांनो जी आहे ही अकोला जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारासाठी यामध्ये राहणार आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे मित्रांनो ती साठ आहे, ज्यामध्ये काही अंगणवाडी मदतनीससाठी जी आहे ही हिंदी भाषिक असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये पाच जागा आहेत आणि उर्दू भाषिकसाठी वीस जागा आहे. उर्वरित अंगणवाडी केंद्रामध्ये मराठी भाषिक उमेदवाराची यामध्ये निवड केली जाणार आहे. यामध्ये जे पण उर्दू किंवा हिंदी ही भाषा दिलेली आहे त्यामध्ये संबंधित विषय समोरचा उमेदवार जो आहे हा पास झालेला असणे आवश्यक आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता व इतर अटीविषयीची माहिती आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी पाच हजार पाचशे रुपये तुम्हाला यामध्ये वेतनमान दिलं जाईल. यासाठीचं जे शैक्षणिक पात्रता आहे ही इयत्ता बारावी पास असणे आवश्यक आहे. यासाठी फक्त महिला उमेदवारच अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवार जे आहे ही अकोला महानगरपालिका अंतर्गत कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. यामध्ये वयाची अट ही जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास म्हणजेच वीस जून दोन हजार तेवीस रोजी तुमचं वय हे किमान अठरा वर्ष तर जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये जर तुम्ही विधवा उमेदवार असाल तर तुमच्यासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. तर तुम्ही चाळीस वर्षाचे असाल तर देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. मराठी भाषेव्यतिरिक्त ज्या इतर भाषा आहेत ज्यामध्ये उर्दू किंवा हिंदी यापैकी तुम्हाला एक भाषा येणे आवश्यक आहे संबंधित अंगणवाडी केंद्रासाठी, ज्यामध्ये उर्दूसाठी वीस जागा आहे आणि हिंदीसाठी पाच जागा आहे. तर अशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की इयत्ता दहावीला तुम्ही मराठी भाषा शिकलेले असणे आवश्यक राहणार आहे. यामध्ये जाहिरात प्रसिद्ध दिनांक वीस जून रोजी करण्यात आलेली आहे. यासाठी अर्ज स्वीकारण्याची जी तारीख आहे ही मित्रांनो सव्वीस जूनपासून तुमचे अर्ज स्वीकारले जाणार आहे. तर यासाठी जे आहे हे अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा जुलै दोन हजार तेवीस राहणार आहे. यासाठी मित्रांनो अर्ज तुम्हाला बाल विकास प्रकल्प अधिकारी अकोला शहर, त्यानंतर यामध्ये दिलेलं आहे की श्री सुरेश पांडुरंग पाटकर, नवीन बसस्टँडच्या मागे I T I जवळ महसूल कॉलनी अकोला चारशे चौवेचाळीस शून्य शून्य एक या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, या संदर्भाची जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यामध्ये जाहिरातीमध्येच त्यांनी इतर अटी व शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत, जसे की मेरिट लिस्ट कधी पब्लिश केली जाईल, मेरिट लिस्टच्या आधारेच तुमची यामध्ये निवड केली जाईल. वयाच्या साठ वर्षापर्यंत तुम्हाला यामध्ये जे आहे हे नोकरीची संधी राहणार आहे. यामध्ये अर्जाचा जो नमुना आहे हा त्यांनी दिलेला आहे, बघू शकता. यामध्ये आवश्यक ती माहिती तुम्हाला भरायची आहे आणि हा संबंधित ठिकाणी पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला यामध्ये अटॅच करायची आहे. झेरॉक्स प्रतीची माहिती त्यांनी यामध्ये खाली दिलेली आहे, तर तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.